सावंतवाडी नगराध्यक्षपदासाठी उच्च शिक्षित श्रद्धा भोसले रिंगणात आहेत. श्रद्धा भोसले भाजपाकडून नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. सावंतवाडीच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याच्या भावना श्रद्धा भोसले यांनी व्यक्त केल्या. राज्य सरकारच्या मदतीनं सावंतवाडी शहराचा विकास करणार असं भोसले म्हणाल्या.
राज्यात नगरपालिका आणि नगरपंचायतीचा प्रचार संपायला अवघे काही तास शिल्लक आहेत आणि मी सध्या आहे सावंतवाडी शहरात, जे तळकोकणाची ऐतिहासिक शहर म्हणून खरं तर ओळख आहे आणि या सावंतवाडी न-, नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत, अ, श्रद्धा अ, भोसले. स्वतः आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आज, अ, शेवटचा दिवस आहे, काही तास उरलेले आहेत. कसा होता एकंदरीत प्रचाराचा, कारण पूर्ण राजकारण ढवळून निघालेलं आहे तळकोकणातलं.
आज माहोल अ, सावंतवाडीमध्ये अति सुंदर आहे. आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व परिवार येथे एकत्रित आहे आणि आम्हाला आशा आहे की आम्ही जिंकून येईल आणि सावंतवाडीला विकसित करून दाखवेल. आम्हाला आमच्या कामवर अ, विश्वास आहे आणि आम्हाला खात्री आहे की सावंतवाडीची लोकांना आणि आम्ही जे वार्तालाप केला आहे त्यांना अ, त्यांच्याशी बोलले आहे, त्यांना आमचे इंटेन्शन्स माहिती आहे आणि ते आम्हाला भरभरत मो मत देऊन अ, जिंकून घेऊन येणार आहे. जेव्हा मी माझा पहिला पॉईंट बोलत होती ते की पुढचे पाच वर्षमध्ये आम्ही ते सगळं वचननामामध्ये जे जे आम्ही पत्रामध्ये लिहून घेतलं आहे ते सगळं काम करणार.
व्हिडिओ जर्नलिस्ट आमिर सुर्वेसह मी संदीप राजगोळकर, pudhari news, Sawantwadi.